ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
होळीच्या रखवालदार महाराजा,
होय महाराजा.
जा काही वाकडा तिकडा इड्या पिडा हा ती सगळ्यांवरची दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
सगळ्या माणसांका पोरांका व्यसनांपासून दूर ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
सम्राट अशोक शाळेच्या पोरांनी येडी वाकडी ती जी काय तुझी सेवा केली असा ती मान्य करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
आमच्या शाळेतल्या सगळ्या पोरांका अभ्यास करण्याची चांगली वागण्याची बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
शाळेत शाळेतल्या सगळ्या अडी अडचणी संकटा तुझ्या पायाखाली घालून सगळ्यांका सुखी ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
बारा गावच्या बारा वेशीच्या बारा गल्लीच्या बारा बावडीचा रखवालदार रे महाराजा, जा काय वाकडा तिकडा इडापिडा हा ती सगळ्यांवरती दूर कर रे महाराजा. सगळ्या माणसांका पोरांका व्यसनापासून दूर ठेव रे महाराजा, अशा मालवणी भाषेत होळीसमोर विद्यार्थ्यांनी पारंपरिक गाऱ्हाणे घालत होळी साजरी केली आहे. कल्याण पूर्व येथील सम्राट अशोक विद्यालयात शिक्षणाबरोबर कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध सण साजरे करून संस्कृतीचं दर्शन घडवलं जातं. विद्यार्थ्यांनी होळीसमोर गाऱ्हाणे घालत भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, अहंकार, क्रूरबुद्धी, व्यसनचा नायनाट हो अशा आशयाचे पत्रक होळीच्या अग्नीत टाकून दहन केलं. तसेच होळी खेळताना प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नका, नैसर्गिक रंगांचा वापर करा, पर्यावरणाचे संतुलन बिघडणार नाही, प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या असा सल्लाही कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी दिला. संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय, प्राथमिक मुख्याध्यापिका सुजाता नलावडे, गुलाबराव पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय यांनी होळीची पूजा अर्चा करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सहशिक्षक रामभाऊ बोराडे, संतोष जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने होळी तयार करून रांगोळी काढत कार्यक्रम यशस्वी केला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.